आता बाहेरून ही कुल्फी आणायची विसरून जाल जेव्हा ही रेसिपी पाहाल तर काय दो फक्त दोन आंब्यापासून सहा ते सात माणसाला पुरेल अशी इतपत आणि खाण्यासाठी सुद्धा अप्रतिम लागणारी अशी आपली मँगो कुल्फी आहे. चला तर सुरुवात करूया. तर दोन इथे मी आंबे घेतलेत, हे अगोदर स्वच्छ धुवून घेतलेत. आता एक मिक्सरचं भांडं घेतले, हा आंबा आपण मधोमध चिरून घेणार आहोत. चिरल्यानंतर आपल्याला एका चमच्या सहाय्याने यातील जो गर आहे तो बाजूला काढून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही असा ज्या पद्धतीने आपण रस करतो ना तसं सुद्धा हे काढून घेऊ शकता, पण अशा पद्धतीने काढल्यामुळे आपला हातही भरत नाही आणि मस्तपैकी यातील हा जो सगळा गर आहे तो बाजूला काढून घ्यायचा आणि तो थोडासा खाली आहे शिल्लक राहिला असतो कातड्याला तो पण काढून घ्यायचा आहे. आणि हा एक आंब्याचा गर आहे. आता मी यातील आणखीन एक दुसरा आंबा घेऊन अशाच पद्धतीने चिरून घेणार आहे आणि यातील सगळा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्हाला आणखीन जास्त लोकांसाठी बनवायचे असेल तर तुम्ही ते तीन ते चार आंब्याचा वापर करू शकता, पण मी साधारण ते चार ते पाच माणसासाठी बनवत आहे, त्यामुळे ते मी दोनच आंबे वापरलेले आहेत. तर यातील सगळा गर बाजूला काढून झालेला आहे. आणि आता आपण फक्त घरातील दोन ते तीन उपलब्ध साहित्यामध्ये आईस्क्रीमची रेसिपी बनवणार आहोत, त्यामुळे साधारण ते एक कप इथे आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. तर फुल फॅट दुधाचा वापर करायचा आहे, पाणी न टाकलेला. आता इथे साखर टाकायची, साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कितपत तुम्हाला गोड हवं आहे. आणि आता इथे घेतलेली मी साधारणतः दोन चमचे दुधाची मलाई. दुधाच्या मलाईऐवजी तुम्ही इथे फ्रेश क्रीम जे बाजारामध्ये मिळते ना ते पण टाकू शकता, पण घरी उपलब्ध साहित्यातच आपण करणार आहोत, त्यामुळे बाहेरून फ्रेश क्रीम विकत आणण्यापेक्षा घरच्या घरीच बनवू शकता. तर आता इथे साधारणतः चार चमचे छोटे जे चमचे आहेत ना तो चमच्याच्या साहाय्याने इथे मी चार चमचे मिल्क पावडर टाकणार आहे. आता टोपण लावून छान फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. तर हे पहा इथे छान फिरवून घेतलं, आपलं घट्टसर इथं आपलं मिश्रण बनवून तयार आहे. आता एक डब्बा घेतला आहे, डब्यामध्ये टाकून घेतला आहे. याऐवजी तुमच्याकडे आईस्क्रीमचे मोल्ड असेल ते मध्ये तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे हा डब्बा आहे त्यामुळे टाकून घेणार आहे. टाकल्यानंतर आपल्याला सहा ते सात तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवून घ्यायचं आहे. तर सहा ते सात तासानंतर पहा आपली मस्तपैकी ती आपली ही कुल्फी म्हणा किंवा आईस्क्रीम म्हणा बनवून सेट झालेली. आता एक डब्यात पाणी घेतलं आहे, हा डबा यामध्ये थोडासा डीप करायचा आहे जेणेकरून ते आईस्क्रीम पटकन बाहेर निघते. आणि आता हाताच्या साहाय्याने थोडंसं टॅप करूया जेणेकरून ती थोडीशी अशी डब्याला चिकटलेली असल्यावर पटकन निघत नाही, त्यामुळे असं टॅप केलं ती पटकनही निघते. आता एक चाकू घेतला आहे, त्या चाकूच्या साहाय्याने असे याला मी चार भाग करून घेत आहे, जेणेकरून जे आपण बाजारामधून आईस्क्रीम आणतो ना सेम तशाच प्रकारे आपल्याला याला आकार द्यायचा आहे. तर इथे मी एक ते दोन आईस्क्रीमच्या काड्या असतात त्या यामध्ये खोसून घेत आहे. तर साधारणतः तीन काड्या खोसून घेतल्यात आणि हलक्या हाताने आपल्याला याला डब्यातून अलगद बाजूला काढायचं आहे. पहा किती मस्त दिसत आहे, पाहूनच अशी यावर ताव मारावा अशी आपली मस्तपैकी मँगोची आईस्क्रीम बनवून तयार झाली. आणखीन एक काडी इथे मी खोसून घेत आहे. तर साधारणतः चार काड्या इथे खोसून घेतलेल्या आहेत आणि आता याला आपण कट करून घेऊया. जे आपण बाजारातून कुल्फी विकत आणतो किंवा ती जी गाडीवर मिळते ना सेम तशीच कुल्फी घरच्या घरी घरातल्याच चार ते पाच साहित्यामध्ये तयार होते आणि खायला तर अप्रतिम लागते. यामध्ये आईस क्यूबही तयार होत नाहीत, कारण आपण एकदम असे घरातीलच युजफुल इन्ग्रेडियंट्स यामध्ये वापरलेले आहेत. पहा किती मस्त आपली अशी mango icecream किंवा कुल्फी बनवून तयार झाली आहे. बघूनच खावीशी वाटेल अशी आपली मस्त आणि झटपट होणारी मँगो कुल्फीची रेसिपी कशी वाटली तेही मला सांगायला विसरू नका. उन्हाळ्यामध्ये तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील तेही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी शेअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.